सूड घ्यायचंय ना? ठीक आहे, तिला बोलवा इथे. ती आली म्हणजे तुम्ही हातात खडक द्या आणि तिच्यासमोर एका घावासरशी शर्मिष्ठेचे मस्तक उडवा. मात्र हे निर्जीव मस्तक सुद्धा तिच्या पायावर जाऊन पडणार नाही हे लक्षात ठेवा. प्राण गेले तरी मी दासी होणार नाही. स्वप्नात सुद्धा देवयानीची दासी होणार नाही. मी एकदम दचकले. कसला तरी आवाज झाला. घटका भरल्याचे टोल. मी भीत भीत दाराकडे पाहिले. ते उघडले नाही. आई आत आली नाही. मला बरे वाटले. खाली मान घालून मी विचार करीत होते. विचार विचार. काळजावर घनाचे घाव बसत होते. मस्तकांच्या आत चिंधड्या होत होत्या. आणि हे सारं कशापायी? हे अंगावरले वस्त्र चुकून मी नेसले म्हणून? कचाने भेट म्हणून देवयानीला दिलेले पट्टा शुंक ते चुकून, बाबांच्या पाया शपथ चुकून चुकून मी नेसले.